नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज माझा वाढदिवस आहे. काय संध्याकाळी काय माहीत आहे की काय सरप्राईज आहे. हा ब्लॉग मी आता दुपारीच चालू करतोय. तर आता दुपारी आता प्लॅन चालला आहे की भेल बनवायचा आहे लोकांना, तर मी ती व्हिडिओ पण तुम्हाला दाखवतो. तर चला मग. तर मंडळी हे बघा कुरकुरे आणून आणले. तिथे कांदा, टॅमॅटो, लिंबू, कोथिंबीर, तिथे डाळी डाळ आहे, तिखट आहे, शेव आहे आणि तिसऱ्या ह्याच्यात काय आहे का
शेव, खारे शेंगदाणे.
खारे शेंगदाणे आहेत. तर आता एवढं आणलेलं आहे, पाकिट फोडतंय आणि याच्यात टाकते टोपामध्ये. तर तुम्हाला दाखवतो पूर्ण झाल्यावर. आधी मी यांना कांदा कापून देतो. तर चला मग
नंतर वाटलं तर अजून छोटे छोटे तुकडे करता येतील त्यांचे.
स्टॉप कर. तर एक एक करून टाकणार आहे याच्यामध्ये. पहिला आम्ही टाकतोय कांदा आणि टॅमॅटो आणि मिरची पण मिक्स करतोय मी थोडीशी कुठली, ते मिक्स करून घेतो.
कांदा मिक्स करून घे.
टाक
पोटभर खायला भेटेल एवढे झाले.
हम्म, आणि रात्री जेवू नका.
एवढ्याशाने भूक थोडी होणार आहे.
शेंगदाणे,
आणि आधी को थोडीशी कोथिंबीर टाक,
बारीक शेव आणि कोथिंबीर थोडी,
थोडीशी मिक्स करून घे.
हे अर्धा लिंबू येतोय.
एक पीळ सगळीकडे लागला पाहिजे ना. एक पीळ आधी ढवळ आणि मग दुसरा पीळ. परी अगं थांब ना.
बडबड त्या व्हिडिओ शूट करते त्यामध्ये येऊ दे नको.
येऊ दे.
एकच्या एक वर आहेत. काय बघते दे दीदीला, दीदीला दे बाबू.
नुसतं भांडायला, नुसतं हा भांडत खायला पाहिजे नुसतं र- आणि तुला तर रडायला पाहिजे सारखं. ती बघ देते, घे. बोले बोले.
तर मंडळी झाली आहे कुरकुरे भेल.
कांदा टोमॅटो दिसत नाही त्यातला.
हे बघा.
हे दे हे.
तर मंडळी आता झोपून उठलोय आणि आता चहा नाश्ता करायचा आहे. जरा फ्रेश होतो, नंतर कंटिन्यू व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला दाखवतो. तर चला मग. मंडळी बत्ती लावून झाली आहे देवाची.
छान कर दाखवते.
पडशील ना ग.
वारा पाऊस दोन्ही. हे बघा झाड बघा कसं हालतंय, समजत नाही. थंडी चालू झाली की पावसाला परत चालू झालाय. खूप वारा मोठा सुटलाय. हे बघा झाड बघा, खालती बघा, खूप मोठा पाऊस आहे. हा बघा सर बघा अजून जोरात आली. माझा मी कंदील आतमध्ये लावलाय भिजू नये म्हणून. माणसांच्या कंदिलाची वाट लागली असेल पूर्ण. थोडा मोठा पाऊस पडतोय. माणसांचं नुकसान पण होतं ना तेवढ्यामुळे. आता गावी सरांची कापणी बिपणी राहिली आहे, त्यात अजून पाऊस पडतोय. हा असाच पाऊस राहिला तर पूर्ण पिकाची वाट लागेल. आज कमीत कमी सहा सात दिवसानंतर पाऊस पडला इथे परत. गावी फोन केला तर गावी पण कंटिन्यू पडतोय पाऊस बोलतात तीन चार दिवसापासून. माणसांची भात कापणी चालू होते गणपतीनंतर. थांबला जरा, बारीक झाला.
काय?
तर मंडई बत्ती बित्ती लावून झाली आहे. पाऊस बघा अजूनही चालू आहे, दाखवतो तुम्हाला. अजून चालू आहे, परत आला मोठा. दिसतो अशी दिसत असेल तुम्हाला. पूर्ण पाऊस जोरात आहे. पावसाला अजून संपलेला नाही वाटत मला. सो जाईल तेव्हा जाईल. आता थोडी चहा पिऊन घेतो. तर मंडळी काल एक भाऊबीज राहिली माझ्या पोरींची, वियोम करून आहे बाजूचा. तर तो काल लेट आला खूप, बारा वाजून गेलेले. सो ती भाऊबीज आता आम्ही करणार आहे, तर ती बघा तुम्ही, तुम्हाला पण हसायला येईल त्यामध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मग जाऊ. तू कापणार आहे ना?
वरती बघ, हात नाही लावायचा, वरती बघ मामाकडे.
अजून एकाला बसव.
हा हा, काय नाही काय नाही.
हा थांब, तुला नाही सोडू शकत आता.
चाव. हम्म.
अगं अजून एक.
मांडीवर जागा नाही, येऊन रडेल. बस सगळ्यांना नका लावू.
हा, नाही नाही
नको राहू दे, मग तीन होतील मग.
नको जास्त. बस झालं.
तुला.
चाव.
दात आहेत का चावायला?
चाव.
जोरात चाव, चाव जोरात.
हम्म.
हा, मग केक कधी खाणार?
तुमचे मेंबर.
समोर नाही अशी.
झालं झालं.
झालं काय? सगळे आले काय?
खूप मार.
ही ब्लॉकर बरोबर नाही बोलत नाही काय.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Pankaj. Happy birthday to you. अजून काय तरी आहे ना इंग्लिश मध्ये, Don Bosco.
May God bless you.
Don Bosco.
School आहे होती.
हात मारायला.
काम नाही आलं.
बस झालं, बस झालं.
फिरवलेला आहे. नाही आलं. चपाती खाएगा मैं, चपाती खाएगा.
कोणाचा फोटो
जरा मागे हो.
ए बाबा.
तिकडे.
हा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. घाबरतो नका.
हम्म.
हट.
उद्या केक आणूया, रडू नको पप्पा. उद्या केक आणूया, केक आणूया, उद्या पण केक आणूया, केक आणूया, उद्या केक आणूया, रडू नको पप्पा.
आधी फोन आहे.
काय करताय?
हे फोटो काढा. वर बघ, वर बघ दीदीकडे.
खाली तांदूळ
तांदूळ बघतो.
हा ना तू खा ना. हा त्यासाठी बरोबर कुंकू पण गेला बघ.
बस बस वियोम बस, त्याला भरव काय ते पेढा.
दीदीच्या पाया पड, दीदीच्या पाया पड.
आज माझ्या पडणार.
पाया पड दीदीच्या.
मी पण पडते.
तू पड दीदीच्या पाया, दीदीच्या पाया पड पटकन पटकन.
अजून पडू.
आता तू.
अरे वा रे शाबास.
चला नेक्स्ट.
बापरे, माणूस एकदम झगामगा.
माझ्याकडे
इसमें भी कमी नहीं होनी चाहिए.
हा बघ बघ तू दीदी काय करते बघ.
अरे वा रे.
पाया पडा दीदीच्या.
मामीच्या हातात दे, मामीच्या हातात दे. काय हात
काय?
हा. पाया पड.
मॅक्सीवर आहे म्हणून तिने घेतला नाही आता.
दीदीच्या पाया पड, दीदीच्या पाया पड.
अरे वा रे वियोग.
चला नेक्स्ट नेक्स्ट. थांब थांब, आहे अजून, आहे अजून, आहे अजून, आहे अजून, थांब. अजून आहे.
अजून आहे.
नेक्स्ट. उठ, त्याचा उठला याचा अर्थ परत बस, दुसऱ्याने या. हा.
आपण आता नाही करायचं.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ब्लॉग चालू आहे आमचा.
अरे पण ही तर बहीण नाही आहे ना. हे काय?
ते
आता दादाला
हा, ए, ही नाही आहे.
नाही लावायचं.
नाही बोलतो, नाही बोलतो.
तो बोलतो मला पेढा दे पेढा.
पेढा बरं.
पेढा पेढा बदल वियोम पेढा.
तिला भरवायला दे ना.
तिला ते हातात दे.
बरं वियोमला दे तू, मी माझा खाईन. चल ये परी.
हा, चल, परी दीदी, परी दीदी. बसा.
हा, पाय पड, पाय पड रावी, पाय पड, पाय पड.
तुझे की नको पडू तू.
घे घे, पड पाय घे, दोन्ही पाय घे.
घे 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 एकदाची पड घे.
घे घे पड.
परीला दे.
परी या.
रावी आता मागे झाला.
या, साईडला या.
बेटू बस, दीदी परी दीदी आली.
दे इकडे, दे इकडे, दे माडे. जा बस जा इथे बस जा.
अरे, परी दीदी नेक्स्ट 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 नेक्स्ट.
ते बस जा. जा. जा जा बस ना बस.
अजून एकदा, अजून एकदा, बस बस बस, अजून एकदा.
बस वियोम बस, पाटावर बस.
बस, अरे बस पटापट बस. हा.
धर परी.
चल परी दीदी आली.
उठू नको परी बोलते, उठू नको.
उठू नको.
वियोमला लाव.
हे बघ, हे बघ.
लाव इथे लाव.
इकडे तुझा चेहरा बघ ना.
हा, तांदूळ त्या- टाक असे.
समोर.
लाव, लाव, टाक. हा, पकड ताट पकड, पकड ताट पकड. ओवाळ, ओवाळ. हे घे पेढा भरव. वियोम लाव पेढा.
माझ्या हात करून घेत मग मारतंय का?
तोंडात भरव, हातात नको देऊ, तोंडात भरव.
खा खा येऊ खा.
नाही ना, भरवू नका मला, माझा पोट भरलाय.
हा ये तू मला आणून दे जा, पाय पडेल बस, जा ते पाय पडेल.
तिकडनं घ्यायचं, तिकडं आलं ना. पाय पाया पडा, पाय पडा.
इथे बस बस.
दिला दिला वियोमला दिला.
हा, पाय परी अरे, हा.
अरे वा रे,
दीदीचा दीदीचा पळा.
परिधीच्या परि- परिधीच्या पाय पडा, पाय पडा दीदीच्या.
हा,
हा बरं.
बस.
आता तू पड, पाया पड,
हा, हा, हा.
ए, आता खिसा खाली करा.
ए आता त्याचा गिफ्ट द्या चला.
पाया पड.
नाही नाही.
चला
गेला तर पडतो, आपडला डोकं.
चला सगळ्यांनी.
बस झाला, टकला फुटला.
इकडे ये, ही बघ इकडं.
या या या.
जा येऊन द्या.
अशी भाऊबीज झाली आता.
ए, विलोमला ये.
ए, फोटो काढा, फोटो काढा, बाई, फोटो काढा,
भाऊबीज झाली रावीची आली.
फोटो काढा. इकडे बघा, इकडे बघा.
ये.
हे आम्हाला घेऊ नका.
जाऊन गेला.
आता इकडे बघा, आता इकडे बघ, आता बघ.
तू हातात तर पकड.
अरे भाजलं.
हा, घे घे.
रावी.
बाबू, आतू बोलत आहे.
लायटर बघ किती ना काय आणलं ते.
हा हा.
चांगलं पैसे नवे आले तुटलं
रावी इकडे बघ, रावी बघ, पप्पाकडे बघ.
घे ते, घे घे.
तोच का पेडा मला बोलायचं ना,
ए, तुम्ही पण द्या ना फटाफट.
हे घ्या.
मला उगाच उभं त्याला.
पकड.
ए ए, ठीक आहे.
घे पकड. आई ग.
ए घे दीदी, ए घे, ए घे, ए घे,
येस बघा.
या हाताने घे, ए घे. ही एक पण आहे.
चलो, काम हो गया.
ते पैसे दे,
ए, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
दे माझ्या पप्पाचे पैसे दे, दे, बोल दे.
बहीण नाही तू माझी, पैसे दे मला, चल.
तिच्याच मागे लागलाय तो.
ए, तो ह्याच्यात बस बाबा बस.
ये ये, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये बाबू त्याला.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
अरे त्या डोळ्यात बोट घातलं तिने.
बाबू पण बाबू.
घेऊन ये, घेऊन ये वियम बरोबर घेऊन ये, आतमध्ये घेऊन ये.
अरे अरे, आता त्याला धरून.
ये त्याला बोल, ये रागाने जाऊ नको, ये.
बस जायला एकदा बस, वैतागलं इथे यायला, बस एकदा.
घे, बसलो.
घे, बसलो.
आता काय करायचं?
आता काय करायचं?
काय नाही, पैसे नाही मागणार एवढंच.
बसला बसला तो.
वियम
दमलाय तो दमला.
घे, दहा वेळा पाया पडतो आता अजून.
ती रावी बघ काय बोलते.
ए बस तू.
बस.
बस बस तू तिकडे बस याच्यावर.
बस तिथे. बाय वैतागली ती.
कुठले भाऊ ते?
बस.
अरे
बस झाला ना अबू, झाला ना, बस झाला, बस झाली बोल त्याला.
काय बोलतो?
पैसे दे मग. पैसे दे, सॉरी बोल, पैसे दे.
मग गेली गेली बघ.
बबली बबली, हे रावी रावी.
अरे बस झाला ना आता.
हे रावी.
तर तिने सांगितलं बसायला तर पाहिजे.
सोनू.
सर्कल पाठ अरे हॅपी बर्थडे होईल तुझा.
नाही पडणार ते.
ए फोल्ड कर.
आधी ते
फोल्ड कर दे.
पकड, फोल्ड कर.
कोणी दिले? कोणी दिले? पै- अरे पया कोणी दिला तुला? कोणी दिला? माझ्याकडे कोणी दिला?
मम्मीकडे.
येऊन दिलं.
हा कोणी दिला बाबू? कोणी व्हीएमने दिला? हा बाबा घ्या दे, चल दे, चल दे.
दे.
बघूया काय करते.
घे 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 घे, हा घे तुझ्याकडून. मेरे पापा ने बोला मैं लेके ही रहूंगा.
हे घे, पार्टी
पाठ कब तू
पार्टी दे.
पाठ आपटशील.
पार्टी दे रे.
बॉडी.
W W W W F मध्ये.
बारा वाजता भाऊबीज झाली आमची.
बरोबर संपायच्या आधी.
दे तुमच्या आईला दोघांना मार. बिट्टू.
उठवताय, दोघींना उठवताय.
व्योम उठव उठव.
सांग, माझी बसण्याची जागा आहे ती.
परी परी थांब.
बसलो बाबा मी पण.
एकदाची पकडली सीट.
ट्रेन मधले डबे. चौथी सीट कोणाला भेटते बघतात.
संगीत खुर्ची चालू आहे. ए उठ तू, उठ तू, उठ तू.
तो कुर्ता बघ ना, खोलून बघ ना.
तो बोलताय रावी आणि मी बसणार.
मोठा असेल साईज जरा.
साईज मोठी चालली बाबा.
एक नंबर आहे ना.
हा.
मोठी साईज.
मोठी आहे साईज.
एक नंबर मोठी साईज आहे.
त्यात लेंगा आहे हा. झिरो मध्ये त्यात भेटत नाही.
अठरा सोळा नंबर आहे, सोळा नंबर.
नव्हतीच आहे.
त्याला घालून येतो.
पुढच्या भावीसला.
पुढच्या भाऊबीजला.
पण तो अल्टर केला तरी होईल त्याला बरोबर.
नाही होणार, मोठा होणार.
हा, मोठा होईल.
अल्टर हात नाही केला तरी.
अरे डोक्यात मारू नको.
अल्टर खराब होतो. वाढेल ना पुढच्या वर्षी आहे.
ए वियू.
हे फुट्ट्याचं कट घाला, फुट्ट्याचं कट. इस्त्री खराब नाही होत मध्ये. हो.
त्याला अशी भाऊबीज झाली बारा वाजता बरोबर.
टाइम पण दाखव.
माझा घड्याळ.
नोटा.
मला दे.
ए ओय, चला घरी, चला घरी, हा चला घरी.
गाडी घेऊन जा तुझी.
हे बघ कशी नाचते घरी जा बोलत. ए मला भेटले, मला बया भेटला. Bye bye
Bittu, चला घरी.
Ravi, bye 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 कर.
गेला घरी, घरी गेला.
तर मंडळी बड्डे झालाय आणि मेवणीने केक आणला होता, तर तो सेलिब्रेट केला होता. आणि राहिलेली रावीची कालची भाऊबीज होती ती पण आताच झाली. तर मी हा व्हिडिओ आता इथेच एंड करतो. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तर आपला हा daily vlog असणार, तर प्लीज जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Audio Jungle.